चला, आज आमच्या ग्राउंडचा गवत कापायचं आहे. ही नांगा गवत कापायची मशीन. मशीन स्टार्ट केली मी, यो लागलो गवत कापायला. ही मशीन ना एकदम भारी आहे. हे मशीनिकल सगळे ग्राउंडचा एक दिवसात गवत कापून होय. काम पण पटापट होय ना, मोठी मशीन आहे तर. न कसा बकेटमध्ये गवत उड कटिंग होऊन ना. ही मशीन एकदम भारी आहे, फिनिशिंग दे न लगेच ना गवत डब्यात भरला का लगेच दोघं तिघं गवतचा डबा खाली करायला हजरच राहायला लागत, नाही तर नुसता टाइमपास होय. यो नांगा ना मशनीचा कोडा वेटा आवाज निसदा गाज. आता कटिंग झाला आहे. कटिंग झाल्यावर ये ना आमचा ग्राउंड कसा एकदम क्लिअर मस्तपैकी. कसा वाटला? भारी आहे ना ग्राउंड?